काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाकडून तीव्र निषेध

यावेळी पजरंग दलाच्या कर्मचाऱ्यांनी पाकिस्तानचा झेंडा जाळून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे शिवखोडीहून वैष्णोदेवीला जाणाऱ्या तीर्थयात्रांवरती भ्याड हल्ला जो परवा दिवशी घडला काश्मीरमध्ये त्याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दल आज देशभरामध्ये राष्ट्रव्यापी आंदोलन करते रस्त्यावरती उतरून सगळीकडे निषेध केला जातो आहे जा प्रकारे भ्याड हल्ले चाललेत सतत तीन दिवस झालं कुठली ना कुठली तरी आतंकवादी हल्ल्याची घटना ही काश्मीरच्या खोऱ्यात होते ते ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीतला जो आक्रोश हिंदूंच्या मनामध्ये आहे की आम्ही आमच्या धर्मस्थळालासुद्धा सुरक्षितरित्या भेट देऊ शकत नाही आणि मारले जाण्याचं कारण काय तर ते केवळ आणि केवळ हिंदू आपण जर फोटो बघितले असतील बॅनरवरती वगैरे सुद्धा खूप लहान लहान मुलं आहेत जी मारले गेलेली आहेत ह्या सगळ्याचा निषेध म्हणून आणि हिंदू समाजाचा आक्रोश आज रस्त्यावरती उतरलेला आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज कल्याण